वसंतराव नाईक विद्यालयामध्ये डिश डेकोरेशन स्पर्धेचं आयोजन. वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पुसद या ठिकाणी डिश डेकोरेशन अथवा पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत विद्यालयाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने भाग घेतला. भारतीय पारंपरिक खाद्यपदार्थ तसेच पाश्चात्य पाककृती विद्यार्थ्यांनी सादर केल्या. या स्पर्धेचे आयोजन आदरणीय आर के डेकाटे मॅडम व श्री विजय जीवा राठोड सर यांनी केले होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी रिया मनोज टाक वर्ग आठवा क, द्वितीय क्रमांक दुर्गेश परसराम राठोड नववा क, तृतीय क्रमांक कुमारी दीपाली विजय माहुरे नववा वर्ग, उत्तेजनार्थ गाजिया रजा चौधरी वर्ग नववा क या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले. या स्पर्धेचे परीक्षण विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक श्री अनिल कुर्मे सर व ज्येष्ठ शिक्षिका कुमारी वंदना पोले मॅडम, सुबोध बहादुरे सर यांनी यांनी केले. या स्पर्धेचे यशस्वीतेसाठी वसंतराव नाईक विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले व खूप खूप परिश्रम घेतले.